करंजाडे ब्रिजपासून विमानतळाच्या हद्दीत लावण्यात आलेल्या तीन चार नामफलकांवर असलेले नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव काढून त्याऐवजी लोकनेते दि.बा.पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असे नाव मनसे तालुकाध्यक्ष रामदास पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी लावले. विमानतळ लवकरच सुरू होत असून त्याला लोकनेते दि.बा.पाटील यांचे नाव द्यावे अशी प्रकल्पग्रस्तांची दीर्घकालीन मागणी आहे. राज्य सरकारने यासाठी ठराव मंजूर करून केंद्राकडे पाठवलेला असतानाही प्रशासनाने फलकांवर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हेच नाव लावल्याने प्रकल्पग्रस्तांमध्ये नाराजी पसरली आहे. या कृतीचा मनसेने निषेध करत लोकनेते दि.बा.पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असे फलक पुन्हा लावले आणि भविष्यात अशी पुनरावृत्ती झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला.
प्रकल्पग्रस्तांचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा. जे लोकांच्या मनात आहे ते राजसाहेबांच्या मनात आहे. जे लोकांच्या मनात आहे ते राजसाहेबांच्या मनात आहे. जे लोकांच्या मनात आहे तेच मनसेच्या मनात आहे. जे प्रकल्पग्रस्तांच्या मनात आहे तेच मनसेच्या मनात आहे. जे मराठी माणसाच्या मनात आहे तेच राजसाहेबांच्या मनात आहे. लोकांच्या मनात आहे तेच मनसेच्या मनात आहे. जे प्रकल्पग्रस्तांच्या मनात आहे तेच मनसेच्या मनात आहे. जे मराठी माणसाच्या मनात आहे तेच राजसाहेबांच्या मनात आहे. हा नाव प्रकल्पग्रस्तांनी ठरवला आहे तोच द्यायचा. बाकी बाकी गोष्टी करू नका, अन्यथा लक्ष ठेवा, मनसे राजसाहेबांची गाठ आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
लोकनेते दि.बा.पाटील साहेबांचा.
विमानतळाला नाव, विमानतळाला नाव.
दिवाण.